नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. आपण अमेरिकेच्या आहारी इथे गेलेलो आहे की प्रत्येक गोष्ट भारतात काय होणार किंवा भारत सरकार काय डिसिजन घेतं याचं पहिलं इन्फॉर्मेशन आम्हाला राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्पच्या सोशल मीडियावरनं कळतं. ऑपरेशन सिंदूरचं सीज फायर पहिले त्यांनी केलं, ट्रूथ त्याचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरनं, आणि मग पाकिस्ताननी केलं आणि मग भारताने एक तासाने. तो गोंधळ अजून चालूच आहे. त्यांनी म्हटलं की यांनी केलं, कारण सरकार नरोवा कुंजरोवाच्या मोडमध्ये असतं. ट्रम्पचं नाव काढल्यावर अंगावर फेफरं येतं. दुसऱ्यांदा ट्रेड डील झालं हे अमेरिकन राष्ट्रपतींनी आपल्याला पहिल्यांदा सांगितलं. मग पंतप्रधानांनी एकशे त्रेचाळीस करोड लोकांकडनं धन्यवाद दिला आणि फार लय उपकार केलेत आमच्यावर म्हणून. पण काय ट्रेड डील झालंय कोणाला माहित नव्हतं. एकाएकी काल रात्री बारा वाजता पुन्हा ट्रम्पनी सोशल मीडियावर टाकलं की डीलचा पहिला ड्राफ्ट हा आहे, पहा. मग लगेच एवढं मोठं पियुष गोयलनी तेच पुन्हा सांगण्याचा प्रयत्न केला की फार आम्ही चांगलं काम केलं, सगळ्या शेतकऱ्यांची नाड्या शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही पूर्णपणे संरक्षित केलेलं आहे त्यांना, आणि आता काय आपल्याला भयानक आपल्याकडे इंडस्ट्रीमध्ये डिमांड येईल, अमेरिकेचं पूर्ण मार्केट आपल्याला ओपन आहे वगैरे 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 फोकनाड्या मारल्या. तिकडं पंतप्रधान त्याच्यापेक्षा मोठ्या फोकनाड्या, ते पण तेच म्हणाले की आपल्याला फारच आता चांगलं आहे आणि देशाच्या विकासासाठी आणि दोघं देश मिळून आपण इतकी प्रगती करू, बाबा बाबा बाबा. असं वाटलं की अरे बाप रे, काय काय दुधाच्या नद्याच वाहत की काय. आणि पियुष गोयल त्याच्याही पुढे गेले. कधी कधी बोलता बोलता भान विसरून जातात. हे भाट असतात ना, हे बोलताना जास्तच सांगतात. तर हा आपला नवीन भाट हा म्हणाला तीस ट्रिलियन डॉलरचा धंदा तुमच्यासाठी मोकळा आहे. तीस ट्रिलियन डॉलर, अरे बापरे, इथे तीन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनता बनता नाकी नऊ आले आणि तीस मिली ट्रिलियन डॉलरचा धंदा द्यायला निघाला हा माणूस. मी एकदम घाबरलो. मी पहिलं पाहिलं की आपल्या देशाचं अमेरिकेसोबत व्यापार किती आहे, तो जवळजवळ छेचाळीस बिलियन डॉलर आहे आणि तीस ट्रिलियन डॉलरचा मार्केट. अरे बापरे, फार आनंद झाला. म्हटलं फारच बाबा जबरदस्त, आता आपल्याला म्हणजे काय विचारूच नका. मग मी पाहिलं अमेरिका पूर्ण जगातनं किती आयात करते. म्हटलं पन्नास ट्रिलियन डॉलर करत असेल, त्यात तीस डॉलर तीस ट्रिलियन डॉलर भारताला मिळणार असतील असे काहीतरी. मी जेव्हा ते पाहिलं तेव्हा अमेरिकाच पूर्ण जगातनं सर्व्हिसेस, गुड्स सगळं सगळं धरून चार ट्रिलियन डॉलरपर्यंत आयात करतं. चार ट्रिलियन डॉलरच्या मार्केटमध्ये हे तीस ट्रिलियन डॉलरचं मार्केट भारताला त्यांनी द्यायला सांगितलं. म्हणजे किती वेळा बनवता रे तुम्ही.
पहिली मेक. दुसरी, पन्नास टक्क्यावरून अठरा टक्क्यावर आणलं. झुकता है झुकाने वाला चाहिए. बापरे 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 बापरे. पण ओरिजिनल काय आहे? ओरिजिनल ते फक्त अडीच टक्के होतं ॲव्हरेज. काही काही गोष्टींवर साडेतीन टक्के, काही गोष्टींवर दीड टक्के, असं ॲव्हरेज काढलं तर ते अडीच टक्क्यापर्यंत येतं. ट्रम्प यायच्या अगोदर आपण अडीच टक्के कर द्यायचो कुठलीही वस्तू अमेरिकेत पाठवायची असली तर ॲव्हरेजमध्ये. आणि ते अडीच टक्के देत असताना आपण जवळजवळ छेचाळीस बिलियन डॉलरचा धंदा करायचो. ट्रम्प आले, ते म्हणाले तुम्ही आम्हाला माल पाठवता, आम्ही फक्त अडीच टक्के घेतो. त्यावेळेला भारत सतरा टक्के घ्यायचा अमेरिकेतनं काय आलं तर, आणि तुम्ही सतरा टक्के घेता, तुम्ही टॅक्स टेरर आहात, तुम्हाला मी सजा म्हणून पंचवीस टक्के लावतो तुमच्यावर. आणि त्यांनी पंचवीस टक्के लावले, अडीचवरनं पंचवीस, लक्षात ठेवा. पुढे ट्रम्प म्हणाला रशियाकडनं तेल घेता, पुन्हा पंचवीस लावतो, म्हणजे पन्नास झाले. भारताने नांगी टाकली, म्हणजे रशियाकडनं तेल घेतणारे बापा असं म्हणू नको रे भाऊ, हात जोडले तुझे, पंचवीस कमी कर. म्हणलं आता त्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेलं आहे की भारताने रशियाकडनं तेल घेण्याचं बंद केलं असं सांगण्यात आल्यामुळे कंडिशन आहे, त्यामुळं पंचवीसवर आणि पंचवीस वरनं अडीचवर यायला पाहिजे होतं, तो अठरावर आला. म्हणजे त्यांनी जवळजवळ सोळा टक्के वाढवूनच घेतले आपल्याकडनं. हा एक प्रश्न. आणि आपण त्यांच्याकडनं सतरा टक्के घ्यायचो, तो अठरा घेतो, आपणही अठरा घ्यायला पाहिजे होते, तू अठरा आम्ही अठरा, बरोबर. त्यांनी सांगितलं मी अठरा घेणार तुमच्या प्रत्येक मालावर अठरा टक्के, तुम्ही शून्य टक्क्यांनी माल घ्यायचा माझा ना, एकही देणार नाही पैसा, घ्यावंच लागेल. ही दुसरी गेम. तिसरी, अमेरिकेत अमेरिका किती घेणार भारताकडनं माल याची काही कंडिशन नाही. घेऊ शकतो, नाही घेऊ शकत, मनात आलं तर जास्त घेऊ शकतो आणि कमी घेऊ शकतो, जिथनं स्वस्त मिळेल त्याच्याकडनं घेऊ शकतो, कारण मला प्रॉफिट पाहिजे, ट्रम्प म्हणतो. आणि भारताला त्यांनी सांगितलं पाचशे बिलियन डॉलर कुठल्याही हालतीत तुम्ही आमच्याकडनं घ्यायलाच पाहिजे माल. सध्या आम्ही त्याच्याकडनं एक्क्याण्णव बिलियन डॉलरचा माल घेतो, म्हणजे आपण शंभर बिलियन पकडूया, पाचपट जास्त माल त्याच्याकडनं आपल्याला घ्यावं लागेल. आता आपल्याला जी जरूरत असेल तीच घेऊ ना, पण आता हे पाचशे बिलियन डॉलरचं टार्गेट सांभाळण्यासाठी भारत पूर्ण क्रूड ऑइल त्यांच्याकडनं घेणार हे नक्की. आता रशिया, इराण सोडलं तर आपण बाकी मिडल ईस्टमधनं घेतो, आफ्रिकेमधनं घेतो. आपल्याला ते आता मजबुरीनं बंद करावं लागेल, कोणी नको म्हटलं तरी. कारण याचं पाचशे बिलियनचं बिल कसं करणार तुम्ही? तेल घ्यावं लागणार. आपलं आपल्याकडे दोन मोठे खर्च असतात. एक युद्ध साहित्य करणे, ते फार महाग असतं युद्ध साहित्य, हजारो करोड रुपयात जातं ते, लाखो करोड रुपयापर्यंत ते. आणि क्रूड ऑइल हे फार मोठं बिल आहे, याच्याला भरपूर पैसा लागतो देशाला. हे दोन्ही आता आम्ही अमेरिकेकडनं घेणार, कारण त्यांना पाचशे डॉलरचा धंदा दिलाच पाहिजे. आपण टॅक्सी करतो ना, तो म्हणतो ऐंशी किलोमीटर आणि पंधराशे रुपये. तुम्ही चाळीस किलोमीटर जरी गेला तरी पंधराशे रुपये त्याला द्यावेच लागतात. तसे त्यांनी सांगितलं अठरा टक्के आणि पाचशे बिलियन, अठरा टक्के देतोय, मागतोय तुम्हाला, पन्नासवरून अठरावर आणलं, ते विसरून जा अडीचवाले पहिले दिवस. याच्यासाठी आणलं की पाचशे डॉल बिलियन डॉलर आमच्याकडनं घ्यायचं, म्हणजे आपल्याला नको असणारा माल त्यांच्याकडनं घ्यायचा, थर्ड ग्रेड क्वालिटीचा पण माल आला तरी घ्यायचा, त्यांच्याकडे जे असेल तेच घ्यावं लागेल. ओपन आता मार्केट आपल्यासाठी नाही, कारण त्याचे पहिले पाचशे बिलियन त्याचं पूर्ण करा बाबा, मग इकडे तिकडे पाहू. त्याच्याकडनं पाचशे बिलियन डॉलरचा आपण माल घेतला तर मग आप युरोपियन युनियनसोबत जो ट्रेड फ्री ट्रेड ॲग्रीमेंट केलं त्याच्याकडनं काय घेणार, युके सोबत केलं त्यांच्याकडनं काय घेणार, आपला पारंपरिक मित्र रशिया त्याच्याकडनं काय घेणार. त्यामुळे हा बोकांडी बसला आपला माल. हे तिसरं फ्रॉड. मोठं मोठं सांगतो मी अजून तुम्हाला, या डिटेलमध्ये आपण पाच तासाचा प्रोग्राम करू शकतो, इतके का, का आकडे आहेत माझ्याकडे. मग मी विचार केला की आपलं टेक्स्टाईल तिथे जाणार आहे, आपलं कपडे, चामड्याचे जोडे, केमिकल, घराचं साज सजावटीचं सामान, आर्टिफॅक्ट्स, मशिनरी थोडीफार, स्पेअर पार्ट्स वगैरे, हे सगळं मिळून एक्क्याण्णव बिलियन डॉलरचं म्हणजे शंभर बिलियन डॉलरचं आपण त्यांच्याकडनं मार्केट घ्यायचं. म्हणजे बाकी पण देश आहेत ते. हा मी मानतो बाकी देशांवर टॅक्स जास्त आहे, व्हिएतनामला एकोणीस पर्सेंट आहे, आपल्याकडे अठरा पर्सेंट आहे, त्यामुळे आपण कॉम्पिटिशनमध्ये असतो, ते जगतो. पण त्यांच्या डिमांड किती आहेत हे पाहायला पाहिजे. एकशेचं एकदम हाच माल आपण पाचशे बिलियन डॉलरचा नाही विकू शकत तिथे. तुम्हाला मीठ विकायचं आहे, पण मला तो मीठ एकच किलो पाहिजे ना. तुम्हाला विकायचं म्हणून मी पाच किलो मीठ घेऊन करू काय घरी, हा प्रश्न आहे. तसाच अमेरिकेचाही प्रश्न असणार. अमेरिकेचं जसं आपलं मी सांगितलं, आपण जे आयात करतो त्यात क्रूड ऑइल आणि डिफेन्सच्या गोष्टी ह्या फार पहिल्या येतात. तुम्ही पाहिलं अमेरिका जे आयात करतं स्वतःच्या देशात त्यात काय काय आहे मोठं.
त्यात जे आयात करतात ते हेवी मशिनरी, न्यूक्लिअर रिॲक्टर, मोठमोठे अजस्त्र boiler, electrical and electronic equipments and vehicles. आपल्या गाड्या तर युरोपच्या आणि बाकी गाड्यांच्या पुढे जात नाहीत, त्यामुळे तिथे ते मार्केट आपल्याला स्पेअर पार्टचं मार्केट आहे आपल्याकडे. न्यूक्लिअर रिॲक्टर आपणच लोकांकडनं घेतो. मोठमोठे बॉयलर आपण करू शकत नाही, कारण ते सरदार पटेलांची मूर्तीसुद्धा आपण चीनवरनं बनवून आणली होती, एवढी मोठी ऐतिहासिक, तेवढी मोठी मूर्ती. पुढे इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल्समध्ये जपानपासून कोरियापासून सगळे मोठमोठे देश आहेत, त्यामुळे तिथे आपण कॉम्पिटिशन करू शकत नाही. आता शेतकऱ्यांना कसं फसवलं, सॉलिड सॉलिड फसवलं. म्हणजे तो गहू येणार नाही, डाळी येणार नाही, शेंगदाणा येणार नाही, तीळ येणार नाही, भुईमुंग काय सगळं सांगायचं आपण. मी पाहिलं अमेरिकेच्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जाऊन अमेरिका कुठला शेतमाल निर्यात करतो, कारण आपल्याकडे शेतमाल भरपूर निघतो, पण आपण सगळंच निर्यात करत नाही, आपण काही ठराविक गोष्टी निर्यात करतो. तसं अमेरिका काय काय निर्यात करतं, तर मी पाहिलं अमेरिकेचं जो शेती उत्पादनाचा निर्यात आहे तो जवळजवळ एकशे शहात्तर बिलियन डॉलर आहे पूर्ण जगात. ते शेती उत्पादन एकशे शहात्तर मिलियन बिलियन डॉलर्स विकतात. ते अमेरिकेच्या टोटल निर्यात जेवढं करतं त्यात दहा टक्केचा जवळपास शेअर येतो त्यांचा ॲग्रिकल्चर सेक्टरचा. पुढे जितकं त्यांच्याकडे शेतकी उत्पादन येतं त्याच्या वीस टक्के ते निर्यात करतात, ऐंशी टक्के ते स्वतः ठेवतात. आता या वीस टक्क्यात काय काय आहे? या वीस टक्क्यात आहे सोयाबीन, या वीस टक्क्यात आहे मका, म्हणजे जे बाहेर प्रॉमिनंटली देतात ते सोयाबीन एक्सपोर्ट करतात, निर्यात करतात, मका निर्यात करतात, ट्री नट्स निर्यात करतात, म्हणजे जे बदाम, पिस्ते, कापूस निर्यात करतात, आणि मग मीठ, मटण ते निर्यात करतात. ठीक आहे. त्यामुळे आणि त्यांच्याकडनं घेणारे मुख्य देश कोणते? त्यांच्याकडे युरोपियन युनियन सहाशे सहा बिलियन डॉलरचा शेतकी माल, म्हणजे हे सगळ्या गोष्टी विकत घेतो, सत्तावीस देश म्हणून. पुढे मेक्सिको आहे पाचशे दहा बिलियन टनचा माल विकत घेतो. चीन चारशे त्रेसष्ट बिलियन डॉलरचा माल विकत घेतो अमेरिकेकडनं शेतकी माल.
आता भारत जो आहे तो कुठला कुठला शेतकी माल अमेरिकेकडनं घेणार आहे हे लक्षात ठेवा. अमेरिका काय विकतं? सोयाबीन, मका, कापूस, ट्री नट्स आणि मटण हे प्रॉमिनंट. आता जी पहिली लाईन आहे ती आहे dried dis distills grains, D D G. D D G काय आहे? कारण आपण तुम्ही जेव्हा कुठल्याही धान्यापासून एथेनॉल काढता तर एथेनॉल काढल्यावर राहिलेली जी ढेप आहे त्याला डी डी जी म्हणतात. ठीक आहे. अमेरिकेत एथेनॉल मक्यापासून काढले जाते, त्यामुळं मक्यापासून काढलेलं एथेनॉल आपल्या भारतात येणार आहे आणि ते मक्यापासून एथेनॉल काढल्यावर जी त्या एथेनॉल रूपी ढेल ढेप जी राहते ती पण भारतात येणार आहे, कारण मग ती ॲनिमल फीडमध्ये जनावरांच्या खाण्यासाठी उपयोगी आणल्या जाते. म्हणजे मका त्या रस्त्याने येणार आहे आपल्याकडे. दुसरा लाल ज्वार, ते पण एथेनॉल बनवण्यासाठी येणार आहे. ॲनिमल फीड, जनावरांचं खाद्य हे अमेरिकेकडनं येणार आहे आपल्याला. ट्री नट्स हे तर मी तुम्हाला सांगितलं, बदाम, काजू, बदाम, पिस्ते वगैरे सगळे येणार आहे. Fresh and process fruits and juice, फळं फ्रेश येतील, त्यांचा ज्यूस येईल, पॅक्ड येईल, प्रोसेस्ड येईल, ते सगळं खुलं मार्केट आपल्याकडे. नंतर सोयाबीन ऑइल, ते सोयाबीन देणार नाही आपल्याला, सोयाबीन ऑइल देईल. सोयाबीन ऑइल दिल्यामुळे आपलं काय नुकसान होईल? तिकडनं जी एम सोयाबीनचं तेल येतं, ते फार स्वस्त पडतं, त्यामुळं आपलं तेल त्याच्यासमोर टिकत नाही जे ऑर्डिनरी सोयाबीनचं आहे. त्यामुळं आपले सोयाबीनचे प्लॅन्ट बंद होणार, कारण सोयाबीनला भाव नाही आला की शेतकरी सोयाबीन उत्पादन बंद करतील. मग सोयाबीनचे जे प्लॅन्ट्स आहेत ते बंद होईल. मग सोयाबीनची जी खळी असते, डी ओ सी म्हणतात त्याला, डिऑइल्ड केक, ज्याचा आपण निर्यात करतो, तो निर्यात बंद होईल, आपल्याला तिथे मार पडेल आणि ते निर्यातचं मार्केट अमेरिका घेईल. सोयाबीन सीड जर इम्पोर्ट झालं असतं तर कमीत कमी प्लॅन्ट चालले असते आपले. सीधा सोयाबीन तेल म्हणजे सोयाबीनही आलं. आणि कापूस तर हा या ॲग्रीमेंटच्या अगोदरच अकरा टक्के त्याच्यावर ड्युटी होती, ती शून्यावर आणलेली आहे, त्यामुळं अमेरिकन कापूसही आपल्याकडे येणार. मग साहेब तुम्ही शेतकऱ्यांना कसं वाचवलं? अमेरिकेच्या डीलसोबत मका, सोयाबीन, कापूस हा शेतकरी मरणार होता, फळं फळावाला शेतकरी मरणार होता, या सगळ्यांना तुम्ही मारलं. फक्त मटण तुम्ही येऊ दिलं नाही, पण अदर प्रॉडक्ट्स ऑल्सो लिहिलेलं आहे. ते अदर प्रॉडक्ट्स काय आहे हे कोणालाच माहीत नाही. कुठलंही आलं तर म्हणतील अदर प्रॉडक्ट्समध्ये असल्यामुळे ते येत होतं. किती खोटं बोलतायत ते. अमेरिका गहू कोणाला पाठवतच नाही आणि आम्ही ग अमेरिकन गहू येऊ देत नाही. आणि तो विकतच नाही तर कशाला येऊ देणार तुम्ही?
आता भारत अमेरिकेकडनं भरपूर क्रूड ऑइल, एअरक्राफ्ट, डिफेन्सच्या गोष्टी, प्रेशियस मेटल म्हणजे सोनं, चांदी, प्लॅटिनियम, टेक्निकल प्रॉडक्ट्स आणि कुकिंग कोलचा सुद्धा, कुकिंग कोल हा सुद्धा नि आयात करणार आहे. कारण आपल्याला पाचशे बिलियन डॉलर त्यांना द्यायचेच आहेत कुठल्या हालतीत. अमेरिकेला जेव्हा तुम्ही पाचशे डॉलर द्याल त्याच्यावर आपल्याला टॅक्स कमी होईल, म्हणजे आपल्या डॉलरची किंमत पुन्हा आता वर जाणार आहे. त्याला डॉलरची डिमांड झाली. बाकी हेच जर तेल आपण रशियाकडनं घेतलं असतं तर आपण इंडियन रुपीजमध्ये घेऊ शकलो असतो, त्यामुळे डॉलर आपल्या देशातनं गेला नसता. डॉलरची कमी भासली की आपल्या डॉलरची किंमत वाढते, रुपया खाली पडतो. या डीलमुळे रुपया अजून खाली पडेल. कुठलं M S M E sector वाढणार आहे हे फक्त त्या गोयलला माहीत आहे. त्याला कोणी चार्टर्ड अकाउंटंट केला रे देवा, आणि कोणी शिकवलं त्याला मॅथमॅटिक्स काय? त्याला एक प्रश्न विचारला प्रेस कॉन्फरन्समध्ये, अमेरिका सारखं म्हणते रशियन तेल भारत घेणार नाही, त्याच्यावर तुमचं काय वक्तव्य आहे? ते म्हणाले ते विदेश मंत्रालय सांगेल, मी नाही सांगू शकत. अरे तू वाणिज्य मंत्री आहे, तू तू तेलाचे सौदे तुझ्यासमोरच होतात ना. असले पळकुटे आहेत हे. देशाला गहाण ठेवलंय आणि हा करार फक्त अमेरिकेच्या लोकांसाठी आहे. असंच नाही, त्या अमेरिकेच्या कृषी मंत्र्यांनी मोठं ट्विट केलं की हे सर्वोत्तम ट्रेड ॲग्रीमेंट आहे आतापर्यंत झालेल्या ट्रेड ॲग्रीमेंटमध्ये. यांनी अमेरिकेची ग्रामीण अर्थव्यवस्था भरपूर उभारण्याला भरभराटीला येईल, शेतकऱ्यांकडे भरपूर पैसा असेल, कारण भारतासारखी मोठी बाजारपेठ आमच्या शेतकऱ्यांना ओपन करून दिलेली आहे. धन्यवाद ट्रम्प साहेब. तिथे मंत्री खोटं बोलत नाहीत, त्यांना जाब द्यावा लागतो. एस्टीन एप्स्टीन फाईलमध्ये नावं आल्यावर लोकांना माफी मागितलेली आहे, राजीनामे दिलेले आहेत, सरकार तिथे पडण्याच्या स्थितीमध्ये आहे. अक्षरशः प्राईम मिनिस्टरपासून नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझरपर्यंत लोकांनी राजीनामे दिले, खासदार आमदारांनी राजीनामे दिले. ना आपल्याकडे नावं आल्यावर म्हणतात जाऊ दे ना, तो तसाच व्याभिचारी होता, त्याच्या बोलण्यात एवढं काय सिरियसली घ्यायचं. अरे व्याभिचारी म्हणतो तुम्ही त्याच्यासोबत होते, <laughs> काही लाज काहीच नाही, निर्लज्ज आहोत आपण. त्यामुळं आता ईस्ट इंडिया कंपनी आली, भारताला गुलाम बनवून गेली. भाजपाची सरकार आली, पुन्हा गुलामीची प्रथा सुरू होणार आहे. आज न्यूज लॉन्चर मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.